मुलींवर सगळ्यात जास्त जर प्रेम करत असेल ना कुटुंबामध्ये, तर मुलीचा बाप करतो. हीच मोठी शोकांतिका आहे आता. मुलीचा बाप मुलीवर का प्रेम करतो? अहो मुलींनो, जेव्हा तुम्ही सासरी जाताना पहिल्यांदा लग्न करून आणि बाप जेव्हा गाडी लोटतो तुमची, नवरदेव बसल्यानंतर, नवरी बसल्यानंतर, तो बाप इतका रडतो, इतका रडतो, ढसा रडतो, पण ते त्याच्या आनंदाचे अश्रू असतात की माझी मुलगी आता आनंदाने सासरी जाते बुवा. पण जेव्हा काही मुलगी बापाला नकळत पळून जाते ना, तेव्हा बाप दुःखाचे अश्रू रडतो हो. आणि दुःखाचे अश्रू असा रडतो की तो मरेपर्यंत, तिरडीवर जाईपर्यंत त्या मुलीबद्दल कोपऱ्यात जाऊन दुःखाचे अश्रू रडतो. म्हणून मुलींनो, बापाची जर तुम्हाला इज्जत ठेवायची असेल, बापांना जर रक्ताचे अश्रू रडू द्यायचे नसेल, तर थोडंसं भान ठेवा. तुमच्यावर बाप खूप खूप प्रेम करतो. आणि अशा पळून जाणाऱ्या मुलींमुळे चांगल्या मुलींचं शिक्षण थांबलं आहे आता. कारण की चांगल्या मुलीसुद्धा शिक्षणाकरता कोणी जॉब करता, कोणी नोकरी करता, असे स्वप्न पाहत आहे. पण या पळून जाणाऱ्या मुलींमुळे या बाकीच्या मुलींचं शिक्षण बी थांबलं आहे आणि अपुऱ्या शिक्षणामध्ये बाप त्यांचे लग्न करून देतो आहे. त्यांच्या स्वप्नावर जर पाणी फिरवत असतील ना, त्या पळून जाणाऱ्या मुली त्यांच्या स्वप्नावरती पाणी फिरवत आहे. म्हणून मुलींनो, असं करू नका. बापाची मान जर तुम्हाला इज्जत ठेवायची असेल, ताटमानाने बापाला जर जगता आला असेल समाजामध्ये, ते फक्त आणि फक्त मुलीच्या हातात आहे. म्हणून तुमच्या चरणावर नतमस्तक होऊन सांगतो मी की असं कृत्य करू नका की बाप रक्ताचे अश्रू रडेल म्हणून. जय श्रीराम.